आंध्र प्रदेशातील तिरुमला तिरुपती बालाजी मंदिराशी संबंधित एक मोठी बातमी समोर आली. तिरुमला तिरुपती देवस्थानम मंदिर समितीने मंदिरात कार्यरत असलेल्या पण हिंदू नसलेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवा ठराव मान्य केला. या ठरावानुसार मंदिरात काम करणाऱ्या 18 कर्मचाऱ्यांना हटवण्यात आले. त्यांच्यासमोर आंध्र प्रदेशच्या इतर सरकारी विभागांमध्ये नोकरीचा पर्याय स्वीकारा किंवा स्वेच्छा निवृत्ती घ्या असे दोन पर्याय ठेवलेत. त्यामुळे या निर्णयाची चर्चा चांगलीच रंगली आहे. टीटीडी अर्थात तिरुमला तिरुपती देवस्थानम हे स्वतंत्र सरकारी विश्वस्त मंडळ आहे. जगातल्या श्रीमंत मंदिरांमध्ये तिरुमला तिरुपती बालाजी मंदिराचा समावेश आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार टीटीडी नियमांमध्ये 3 वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. 1989 मध्ये या मंदिराशी संबंधित एक आदेश होता, ज्यात असं नमूद करण्यात आलं आहे की मंदिर प्रशासनाच्या प्रशासकीय पदावर फक्त हिंदूंचीच नियुक्ती झाली पाहिजे. 2024 मध्ये आंध्र प्रदेशात चंद्रबाबूंचं सरकार आलं. त्यानंतर कथितरित्या तिरुमला तिरुपती मंदिरात काम करणाऱ्या काहींना त्यांच्या सहकाऱ्यांना दुसऱ्या धर्माच्या लोकांचे सहकारी आहात असं बोललं जात असल्याच्या तक्रारी केल्या होत्या. दरम्यान मंदिर प्रशासनात काम करणाऱ्या पण हिंदू नसलेल्या 18 कर्मचाऱ्यांना हटवण्यात आलंय. दरम्यान या मंदिर प्रशासकीय सेवेत जे 7000 कर्मचारी कायमस्वरूपी तत्वावर नोकरी करतात त्यांच्यापैकी 300 जण हे हिंदू नाहीत. त्यामुळे त्यांना बदली घ्यावी लागणार किंवा स्वेच्छा निवृत्ती घ्यावी लागणार आहे, असं वृत्त इंडिया टुडेने दिलंय. तिरुमला तिरुपती मंदिर समितीने घेतलेला हा निर्णय संविधानाच्या अनुच्छेद 16(5) वर आधारित आहे. संविधानातील या तरतुदीनुसार धर्मसंस्था, मंदिर, धार्मिक स्थळ या ठिकाणी त्याच धर्माचे लोक नोकरीत असावे. त्यानुसारच हा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.